आजकाल गुंतवणूक हा लोकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय बनलाय. आलेले पैसे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवून त्या व्याजातून पैशाने पैसे जोडण्याचे हजारो पर्याय आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यात दिलेली रक्कम जर काही काळातच दुप्पट तिप्पट होऊन मिळत असेल तर ते कोणाला नको असेल. पण याच आमिषाला बळी पडून लाखो लोक फसतात. आसपास गुंतवणुकीच्या अशा फसव्या घटना ऐकूनही कोणी शहाणं होत नाही. स्वतः अनुभव घेतल्याशिवाय ते शहाणपण आपल्यात येत नाही असं म्हणतात ते खरंच आहे. त्यात जर गुंतवणूक कंपन्यांची कन्व्हिन्सिंग पॉवर स्ट्रॉंग असेल तर तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना गंडा घातलाच गेला म्हणून समजा. गावखेड्यात तर ठीक आहे, लोक अशा फसवेगिरीला बळी पडतात, पण हाच प्रकार जर मुंबईसारख्या स्मार्ट सिटीमध्ये सुद्धा घडत असेल तर काय म्हणावं? हो, नुकतंच हजारो मुंबईकरांना गुंतवणुकीवर दुप्पट तिप्पट काय चौपट परतावा देण्याचा आमिष दाखवून एका कंपनीने चांगलंच गंडवलंय. आता कंपनीच्या ऑफिसला टाळं ठोकून कंपनीचे कर्ते धरते फरार झालेत. ही कंपनी कोणती आणि तिने असे कोणते पर्याय सांगून मुंबईकरांची फसवणूक केली, पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर 2024 मध्ये म्हणजे गेल्याच वर्षी मुंबईत टोरेस या नावाने एक कंपनी स्थापन केली गेली. सोनं, चांदी आणि कृत्रिम हिऱ्यांमध्ये गुंतवणूक करणाऱ्या या कंपनीचं मुंबईमधल्या दादर परिसरात 30,000 स्क्वेअर फूट एवढ्या अवाढव्य जागेवर ऑफिस उभारण्यात आलं होतं. त्यानंतर नवी मुंबई, मीरा भाईंदरमध्येही या कंपनीच्या अनेक शाखा उघडण्यात आल्या. या कंपनीची स्कीम अशी होती की प्रयोगशाळेत तयार होणारे हिरे, सोने आणि चांदीच्या दागिन्यांवर गुंतवणूक केल्यास 8 ते 11% इतका व्याजदर मिळणार. हा व्याजदर महिना वर्षाने नाही तर अगदी दर आठवड्याला दिला जाणार होता. दर 8 दिवसांनी एवढे रिटर्न्स मिळणार असतील तर साहजिक कोणीही या कंपनीत गुंतवणूक करायला तयार होईल. झालंही तसंच. कंपनी रजिस्टर्ड असल्यामुळे कुठल्याही भीतीशिवाय मुंबईतल्या बऱ्याच लोकांनी या कंपनीमध्ये डोळे झाकून गुंतवणूक करायला सुरुवात केली. वर्षभर सगळ्या गुंतवणूकदारांना त्यांचा परतावा ठरलेल्या वेळेत मिळत गेला. पण आता नवीन वर्ष उजाडता उजाडता या कंपनीने गुंतवणूकदारांना एक मोठा धक्काच दिलाय. गेल्या 2 आठवड्यांपासून गुंतवणूकदारांना त्यांचा परतावा मिळणं बंद झालंय आणि त्यामुळे हजारो गुंतवणूकदारांनी कंपनीच्या ऑफिस बाहेर गर्दी करायला आता सुरुवात केली. त्यामुळे आता हा सगळा प्रकार समोर आला. या कंपनीचा मालक देखील रातोरात फरार झाल्यामुळे हजारो मुंबईकरांची चांगलीच फसवणूक झाल्याचं त्यांच्याही लक्षात आलंय. मुंबईकरांची फसवणूक करणारी ही मूळ कंपनी कुठली? तर 2023 मध्ये प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेड या नावाने कंपनीची नोंदणी झाली होती. त्यानंतर टोरेस या ब्रँडच्या अंतर्गत सोने, चांदी आणि मोइसायनाइट म्हणजेच कृत्रिम हिरे या कंपनीने विकायला सुरुवात केली. याच दागिन्यांच्या गुंतवणुकीवर कंपनीकडून वर्षाला भरघोस परतावा दिला जात होता. लोक आकर्षित होत होते आणि बघता बघता हजारो लोकांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक केली. सुरुवातीला कंपनी चांगल्या पद्धतीने रन होत होती, पण गेल्या काही आठवड्यांपासून कंपनीच्या इन्व्हेस्टर्सना रिटर्न्स मिळणंच बंद झालंय. लोकांनी कंपनीच्या डायरेक्टरला संपर्क करण्याचाही प्रयत्न केला, पण सध्या तरी काहीही प्रतिसाद मिळालेला नाहीये. आता लोक कंपनीची वेबसाईट चेक करतायत तेव्हा त्यावरही तांत्रिक बिघाड झाल्याचं सांगण्यात येत आहे. हा काहीतरी मोठा स्कॅम असल्याचं लक्षात येताच लोक कंपनी बाहेर मोठी गर्दी करू लागलेत. अनेकांचे या टोरेस कंपनीत लाखो रुपये गुंतलेले आहेत. मात्र आता या सगळ्यांवर पश्चाताप करण्याची वेळ आली. त्यामुळे मुंबई, नवी मुंबई, भाईंदर यासह ठिकठिकाणी असलेल्या टोरेस कंपनीच्या कार्यालयाबाहेर लोक ठाण मांडून बसलेत. त्यातल्या काही जणांनी पोलिसात तक्रार देखील दाखल केली. आम्हाला व्याज नको, पण किमान आम्ही गुंतवलेले पैसे तेवढे आम्हाला परत करा, अशी मागणी हे गुंतवणूकदार आता करू लागले. काही जणांनी मित्राच्या सांगण्यावरून सुद्धा लाखो रुपये यामध्ये गुंतवलेले आहेत.
हे पैसे आता जवळजवळ बुडाल्यात जमा आहेत. त्यामुळे लोक चांगलेच घाबरलेले दिसत आहेत. गुंतवणूकदारांनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी कंपनीची माहिती मिळवली. त्यातून आता या टोरेस कंपनीचं मेन ऑफिस हे गिरगावमधील ओपेरा हाऊस इमारतीत असल्याचं समजतंय. इम्रान जावेद, sarvesh surve आणि ओलेना स्टाईन या 3 व्यक्ती कंपनीच्या संचालकपदी असल्याचीही माहिती पुढे आली. पण या तिघांनाही आपला पत्ता हा कंपनीचाच पत्ता म्हणून दाखवला असल्यानं त्यांचा ठाव ठिकाणा शोधणं थोडं अवघड जात आहे. पण ज्या लोकांना थोडीफार माहिती होती त्यानुसार एकूण 5 जणांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये sarvesh surve, Victoria Kovalenka, Tausif Riyaz उर्फ john carter, Tanya Casanova, Valentina Kumar अशी या 5 जणांची नावं आहेत. पण कंपनीचा मूळ मालक नक्की कोण आहे हे मात्र अजून कळालेलं नाहीये. तपासादरम्यान गुंतवणूकदारांकडून पोलिसांनी जी माहिती घेतली आहे त्यानुसार या कंपनीने जवळजवळ 13,000 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आता केवळ वर्षभरातच लोक या कंपनीकडे एवढे आकर्षित कसे काय झाले याबद्दल बोलायचं झालं तर ही टोरेस कंपनी आपल्या बिझनेस मॉडेलमुळे अगदी काहीच महिन्यात मुंबईमध्ये फेमस झाली होती. दादरमध्ये पहिली शाखा सुरू केल्यानंतर मुंबईमध्ये या कंपनीची चेनच तयार झाली. अवघ्या 4,000 रुपयांपासून या कंपनीमध्ये गुंतवणूक करता येत होती. दर रविवारी पैसे गुंतवल्यानंतर सोमवार ते शुक्रवार दरम्यान त्याचा परतावा कंपनी देत होती. 6 लाखांपर्यंतच्या गुंतवणुकीवर 6% तर 6 लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केली तर त्यावर 11% व्याज गुंतवणूकदारांना मिळत होतं. सुरुवातीच्या काळात टोरेस कंपनीने उच्चभ्रू इमारतीत घरं, गाड्या आणि दागिने असा आकर्षक परतावा दिला होता. त्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास बसत गेला. पण सोने चांदीचे दागिने विकणाऱ्या या कंपनीतले हे दागिने सुद्धा खोटे असल्याचं आता समोर आलंय. विशेष म्हणजे त्याबाबत गुंतवणूकदारांना संपूर्ण माहिती होती, पण केवळ अधिक परतावा मिळत असल्यानं अनेकांनी लालसेपोटी ही गुंतवणूक सुरू ठेवल्याचं समजतंय. काही लोकांनी तर घर विकून झटपट प्रॉफिट मिळवण्याच्या नादात लाखो रुपये या कंपनीमध्ये गुंतवले होते. प्रदीप कुमार बैस नावाच्या एका भाजीपाला विक्रेत्याने तर पूर्ण कुटुंबाचे मिळून तब्बल 4 कोटी रुपये यामध्ये गुंतवले होते. या पैशाच्या इंटरेस्टवरच त्याने त्याचा बिझनेस वाढवला होता. पण आता टोरेस कंपनी माझे 4 कोटी रुपये घेऊन पळून गेलीय असं त्याचं म्हणणं आहे. अशा पद्धतीने कमी कालावधीत भरघोस नफा मिळवण्याच्या उद्देशाने लोक कंपनीकडे आकर्षित झाले आणि त्यांची फसवणूक करण्यात आली. आपला हा सगळा घोटाळा लोकांच्या लक्षात आलाय असं लक्षात येताच कंपनीचा मालक पूर्ण प्लॅनिंग करून एका रात्रीतूनच दुबईला फरार झाल्याचं देखील समजतंय. सध्या कंपनीमध्ये सर्व लोक फरार असून त्या सर्वांचे फोन देखील बंद आहेत. 3 ते 3,500 लोकांचे पैसे या कंपनीमध्ये अडकलेले असल्यानं कंपनीचे सगळेच गुंतवणूकदार आता कंपनीच्या सर्व शाखांसमोर गोळा झालेले आहेत. कुठलाही प्रतिसाद मिळत नसल्याचं पाहून लोक हळूहळू आक्रमक व्हायला लागलेत. दरम्यान पोलिसांच्या ताफ्यासह दंगल नियंत्रण पथक देखील दादरमधील कार्यालयाबाहेर तैनात करण्यात आलंय. कंपनीच्या एकूण 6 पैकी 3 शाखांची गुंतवणूकदारांनी ऑफिसची तोडफोडही केली. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव कंपनीतील बहुतांश कर्मचारी कंपनीतच लपून बसले होते. त्यामुळे आता कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. एकदम फिल्मी स्टाईलने झालेल्या या घोटाळ्यानं मुंबईमध्ये चांगलीच खळबळ माजली. पण फक्त एकटी मुंबईच नाही तर या टोरेस कंपनीने इतर 7 देशांमध्येही लोकांची अशीच फसवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे सध्या मुंबईकर चांगलेच संतापलेले आहेत. लोकांचा हा संताप पाहून पोलीस ॲक्शन मोडमध्ये येऊन वेगाने तपास सुद्धा करतच आहे. त्यामुळे या प्रकरणातला आरोपी हा नेमका भारतीय आहे की विदेशी आणि अजून किती लोक या स्कॅममध्ये सामील आहेत हेही लवकरच कळेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.